मलकापूर शहर विदर्भाचे प्रवेशद्वार आहे. येथील जुनी कृषी उत्पन्न बाजार समिती ही रेल्वे स्टेशनच्या अगदी समोरच आहे. या ठिकाणी अगोदर धान्य विक्री, लाल मिरची, कांदे, गुळासाठी तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक शेतकरी आपला शेतमाल विक्रीसाठी आणायचे, परंतु त्यावेळचे आमदार चैनसुख संचेती यांनी मलकापूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचे बेलाड ठिकाणी भव्य बांधकाम करून त्या ठिकाणी धान्य बाजार नेल्यामुळे ही बाजार समिती वसान झाली आहे. या बाजार समितीमध्ये फक्त भाजी बाजार व गुरांचा बाजार भरतो, त्यामुळे या ठिकाणी वाहनाची जास्तच वर्दळ असते. पावसाचे पाणी पडल्यावर या ठिकाणी चिखल होत असतो, तर काही पावसाचे पाणी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये विसर्ग होतो. त्यामुळे या बाजार समितीमध्ये दरवर्षी पाणी साचलेले असते. या परिसरात माणूस साधे चालूही शकत नाही अशी परिस्थिती असताना त्या ठिकाणी भाजी विक्रीसाठी अनेक शेतकरी आपला भाजीपाला आणतात व लिलावासाठी खाली उभारला जातो, त्यामुळे तो दूषित होतो. गत पन्नास वर्षांपासून अनेक सचिव सभापती आले गेलेत, परंतु परिस्थिती जशीच्या तशीच आहे. त्यामुळे या बाजार समितीची सुधारणा व्हावी अशी व्यापारी व नागरिकांकडून मागणी होत आहे.
माझे नाव दीपक श्रीराम निळे आहे. मी वीस वर्षापासून इथे व्यापार करतो आणि मार्केट कमिटीने ही जी नाली खोदलेली आहे त्या नालीमुळे पूर्ण भाजीपाला दूषित होतो आहे आणि व्यापाऱ्यांना आणि गिऱ्हाईकांना हा दूषित भाजीपाला घ्यावा लागत आहे. त्यामुळे मार्केट कमिटी आणि संचालक मंडळ यांनी या विषयाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे. आणि आज एक व्यापारी तर या नालीमध्ये पडला.
त्याला लागलं, आम्ही भरती केलं त्याला दवाखान्यामध्ये.
बरं, किती दिवसापासून अशाच प्रकारची परिस्थिती आहे या ठिकाणी? सगळी घाण आहे, पाणी.
पूर्वीपासून असंच आहे.
पूर्वीपासून म्हणजे.
ही मंडी कधीच सुधारली नाही आणि आतापर्यंत पुन्हा त्याची दखल घेतली नाही.
बरं.
मार्केट कमिटीने कमीत कमी या मंडीची सुधारणा करावी. कास्तकाराला त्रास झाला नाही पाहिजे, व्यापाऱ्याला त्रास झाला नाही पाहिजे, असं काही करायला पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे.